नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, मराठा समाजाचं आंदोलन सरकारनं पत्र दिल्यावरती संपलेलं आहे, परंतु जे सरकारने पत्र दिलेलं आहे त्यावरती बघा वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटायला लागलेल्या आहेत. आता त्यातच बघा असं झालेलं आहे की सरकार एकीकडे सांगतंय की मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे, त्याचबरोबर सातारा गॅजेट लागू केलेलं आहे, मुंबई गॅजेट लागू केलेलं आहे, औंध संस्थानाचं गॅजेट लागू केलेलं आहे. असं जरी सरकार वरडून वरडून सांगत असलं तरी मराठा समाजाच्याच काही नेत्यांना असं वाटतंय की मनोज जरांगे पाटील यांना काही कोटींमध्ये महायुती सरकारनं मॅनेज केलेलं आहे. आता त्याचे उदाहरण म्हणजे बघा, संगीता वानखेडे यांनी पाठीमागच्या काही काळात सांगितलेलं आहे, तसंच योगेश केदार यांनी देखील सूचक असं सांगितलेलं आहे. म्हणजे मराठा समाजाच्याच काही नेत्यांना प्रश्न पडलाय की हे आंदोलन खरंच मॅनेज केलंय का, आणि जनता देखील संभ्रमात आहे की खरंच बाबा हे आंदोलन कसं काय मॅनेज झालंय, मॅनेज केलंय का काय, म्हणजे असं लोकांना आता वाटायला लागलेलं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. मध्ये मराठा समाजाची आंदोलनं आपण वेळोवेळी पाहिलेली आहेत. कोपर्डी हत्याकांड असेल तेव्हापासून मराठा समाजाची आंदोलनं सुरू झाली, त्या अगोदर देखील सुरू झालेली आहेत, परंतु कोपर्डीपासून सर्वात मोठी अशी आंदोलनं सुरू झाली. त्या नराधमाला ज्याने अत्याचार केला महिलेवर, मुलीवरती, त्याला फाशीची शिक्षा द्या, तसंच मराठा समाजाला आंदोलन, मराठा समाजाला आरक्षण द्या, ॲट्रॉसिटी कायदा रद्द करा, अशा विविध मागण्या संदर्भात ते त्यावेळेस आंदोलन सुरू झालं होतं मराठा समाजाचं. आता ते आंदोलन निर्णायक वळणावरती आता पोहोचलेलं आहे. त्याचं सगळं आता मराठा आंदोलन जे आहे, मराठा आंदोलनाला त्या काळामध्ये नेता नव्हता, नेता विरहित हे आंदोलन सुरू होतं, परंतु आता त्याला मनोज जरांगे पाटील यांच्या रूपानं मराठा आंदोलनाला नेता मिळालेला आहे. बघा, मराठा आंदोलन हे मराठ्यांचे मोठे मोठे असे मोर्चे निघाले आणि ते शांततामय असे मिळाले. रस्त्याला घाण नाही, काय नाही, सगळ्या लोकांनी पाण्याच्या बाटल्या असन, कचरा असन उचलून कचरा कुंडीत टाकलेलं होतं. त्याचा आदर्श आणि जगामध्ये या आंदोलनाचं नाव झालं होतं. परंतु जसं जसं पुढे जाईल तसं तसं बघा ते आंदोलन उग्र स्वरूपात होत गेलं. मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीत जे उपोषण सुरू केलं, त्या उपोषणावरती सरकारने हल्ला लाठीचार्ज केला, त्याच्यामध्ये डोके फुटाफुटी झाली, तेव्हापासून त्या आंदोलनाला गालबोट लागलं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे वारंवार सरकारला इशारे देत राहिले की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, नाहीतर आम्ही उपोषण करू, आंदोलन करू, पनवेलला येऊ. एक वेळेस तर मनोज जरांगे पाटील हे पनवेलला आले, त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी तो GR आणला सगळ्या मराठ्यांना कुणबी दाखले देण्याचा, कुणबीकरण केल्याचा, परंतु तो GR पुढे काहीही झालेलं नाही. तिथंच मराठ्यांची खरी फसवणूक झाली होती आणि तेव्हापासूनच मनोज जरांगे पाटील यांच्यावरती आरोप करण्यास सुरुवात झाली. आता मनोज जरांगे पाटील यांच्या जे काही समन्वयक आहेत किंवा त्यांच्यासोबत जे काही राजकीय सल्लागार असतील किंवा अजून कोणी कामं करणारे लोक असतील, या लोकांनी मात्र मनोज जरांगे पाटील यांच्यावरती गंभीर गंभीर आरोप तेव्हापासून करायला सुरुवात केली. आता त्या संगीता वानखेडे म्हणून आहेत, ह्या मराठा समन्वयक होत्या, त्यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की मनोज जरांगे पाटील हे नेहमी मॅनेज होणारा माणूस आहे आणि प्रत्येक आंदोलन हे मॅनेज आंदोलन आहे, काय रसद कमी पडली की लगे आंदोलनाचं हत्यार उपसलं जातं, असा आरोप तरी संगीता वानखडे यांनी केलेला आपण पाहिलेला आहे. त्यातच बघा आता हे 27 तारखेचं जे आंदोलन आहे मराठा समाजाचं, 27 तारखेला अंतरवाली सराटीतून निघालं, ते थेट मुंबईच्या दिशेने मुंबईमध्ये जाऊन पोहोचलं. आझाद मैदानावरती उपोषणाला देखील बसलं. 4 दिवस उपोषणाचे झाले. कोर्टाने हे आंदोलन बेकायदेशीर जवळपास ठरवलं होतं. 5व्या दिवशी हे आंदोलन मिटलं, परंतु कसं मिटलं, काय मिटलं हे संगीता वानखेडेंनी देखील सांगितलं आलं आहे. तसंच योगेश केदार म्हणून जे मराठा समन्वयक आहेत यांचं देखील तेच मत आहे. त्यांना असं वाटतं की मराठ्यांना हे फसवलं जातंय, गरीब मराठ्यांचा फक्त वापर करून घेतला जातोय आणि त्यांना वेगळ्या दिशेला नेलं जातंय, त्यांना वेगळं काहीतरी सांगितलं जातंय, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आता यातच बघा काही गोष्टी अशा झालेल्या आहेत. आता मराठा समाजाचेच काही समन्वयक तसंच मराठा समाजाचेच काही नेते असं म्हणायला लागलेले आहेत की हे आंदोलन मॅनेज झालेलं आहे, मनोज जरांगे पाटील किती कोटीला मॅनेज झाला, असं उघड उघड विरोधात आणि आरेतुरीची भाषा काही मराठा समाजाचे लोक, मराठा समाजाची पोरं, मराठा समाजाचे समन्वयक तसंच वकील करायला लागलेले आहेत, बोलायला लागलेले आहेत उघड उघड. या अगोदर कुणीही या आंदोलनावरती काहीही प्रतिक्रिया देत नव्हतं. याच्या अगोदर सगळ्यांना असं वाटत होतं की मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते आरक्षण OBC मधून मिळालं पाहिजे. SEBCचं जे आरक्षण आहे 10% हे आरक्षण आपल्याला मिळत नाही, लागू होणार नाही. आपल्याला आंदोलन कुठलं लागू होईल, कुठलं भेटल, तर ते ओबीसी मधूनच आरक्षण लागू होईल असं काही जणांचं मत आहे आणि याच विषयावरती हे आंदोलन मोठं होतं. आता मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी होती ती मागणी प्रामुख्याने होती की हैदराबाद गॅजेट लागू करावं. म्हणजे मराठा समाजाची जी लोक आहेत या सगळ्यांना हैदराबाद गॅजेट सरसकट लागू करण्यात यावं. म्हणजे काय होईल की मराठवाड्यामध्ये जो सगळा मराठा आहे तो मराठा हा आरक्षणामध्ये येईल. आता असं झालेलं आहे की पाठीमागच्या काळामध्ये ज्या 58 लाख नोंदी शोधल्या गेलेल्या आहेत त्यापैकी 10 लाख लोकांना आतापर्यंत सर्टिफिकेट मिळालेले तर असं सांगण्यात येते. आता 58 लाख नोंदी म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं मत आहे की बाबा मी पूर्वीच 3 कोटी मराठा हा आरक्षणामध्ये आणलेला आहे. आता उर्वरित राहिलेला जो आहे तो हैदराबाद गॅजेट लागू झालं तर हैदराबाद गॅजेटमुळे देखील बहुसंख्य मराठा हा हैदराबाद गॅजेटमुळं आरक्षणामध्ये येईल आणि तो कुणबीमध्ये येईल. पूर्वी 3 कोटी मराठा हा कुणबीमध्ये दाखल झालेलाच आहे आणि अशाच काही कारणांमुळं म्हणजे आता हे जरांगे पाटील यांचं मत आहे आणि त्यांना असं वाटतंय, जरांगे पाटील यांनी असं सांगितलेलं आहे की बाबा सातारा गॅजेट म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज ओबीसी मध्ये येईल, मुंबई गॅजेट लागू केलं तर त्या पट्ट्यातला सगळा मराठा आरक्षणामध्ये येईल असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. म्हणजे इतर मराठा नेत्यांचं असं मत आहे की बाबा मनोज जरांगे पाटील हे समाजाची दिशाभूल आणि दिशाभूल करतायत, फसवणूक करतायत आणि ती कशा पद्धतीनं लोकांना आशा दाखवली जाते की तुम्हाला आरक्षणामध्ये आणलं जाईल, तुमचं ओबीसीकरण सरसकट केलं जाईल, तुम्हाला ओबीसी मध्ये घेतलं जाईल, परंतु असं काहीही होत नाही. सरकारवरती दबाव निर्माण करायचा, उपोषणाला बसायचं आणि त्यातनं काहीतरी तडजोड करायची असं कुठंतरी ठरलं जातंय. फक्त लोकांना सांगायचं की बाबा नो, आता ज्या चर्चा करायच्या आहेत त्या चर्चा मात्र समोरासमोर करायच्या, मी असं झाकरीत झाकून एकही चर्चा करणार नाही, म्हणजे मी असं गुपचूप चर्चा करणार नाही, तर सगळ्या लोकांच्या समवेत तुम्ही उपसमिती येऊ किंवा कुठला मंत्री संत्री येऊ, त्या उपसमितीने किंवा मंत्र्यांनी जनतेसमोर चर्चा करायची असं वल्गना केल्या जातात. परंतु जरांगे पाटील यांच्या सोबत जे काही लोक आहेत ते लोक मात्र अंतर्गत ह्या सगळ्या गोष्टी ठरवतात आणि त्यांना जे हवं आहे ते सरकारवर दबाव टाकून मिळवतायत, अशी देखील टीका टिप्पणी आता जोरात सुरू झालेली आहे. त्यातच आता हे संगीता वानखेडे प्रकरण बघा. संगीता वानखेडे ह्या तर मनोज जरांगे पाटील यांच्यावरती वेळोवेळी जबरदस्त अशी टीका टिप्पणी करत असतात आणि त्यांनी एकदम खालच्या पातळीवरती जरांगे पाटील यांच्यावरती टीका केलेली आहे. त्यातच आता जे मुंबईच्या आंदोलनात असणारे जे योगेश केदार म्हणून जे ॲडव्होकेट आहेत, राजकीय सल्लागार आहेत, वकील आहेत, तज्ज्ञ आहेत, अभ्यासक आहेत, मराठा आरक्षणाचे ते अभ्यासक आहेत आणि चांगला अभ्यास करतात असं बोललं जातं. बघा, ज्यावेळेस हे उपोषण सुरू होतं त्यावेळेस जे उपसमिती म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील असतील, शिवेंद्रराजे भोसले असतील, उदय सामंत असतील, प्रताप सरनाईक असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे असतील, हे सगळे मिळून एक GR घेऊन आले सरकार यांना देण्यासाठी आणि तो GR मात्र दाखवल्यानंतर योगेश केदार यांनी या GR वरती आक्षेप घेतला होता. त्यांनी सांगितलं होतं की हा फसवा GR आहे, परंतु जरांगे पाटील यांनी एक त्या योगेश केदार यांना वेड्यात काढलं असं योगेश केदार यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी तो GR स्वीकारला आणि उपोषण सोडलं गेलं. महाराष्ट्रामध्ये जल्लोष साजरा केला, डीजे लावला, गुलाल उधळला, आरक्षण मिळाल्याचे मोठे मोठे बोर्ड लावले, परंतु पुढे जाऊन 2-3 दिवसामध्ये त्यावरती अशा चर्चा व्हायला लागल्या की हा GR फसवा आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाही, सरसकट ओबीसीकरण झालेलं नाही आणि मनोज जरांगे दादा यांनी या उपोषणाच्या नावाखाली सरकारला ब्लॅकमेल करून मोठी तडजोड म्हणजे काही कोटींची तडजोड केली असं देखील आता बोललं जाऊ लागलेलं आहे. म्हणजे मनोज दादा हे किती कोटीला मॅनेज झाले असं आता सर्व स्तरातून बोललं जात आहे. परंतु आता याच्यामध्ये सत्य काय, खरं काय, खोटं काय, हे सगळं वावडे असतात किंवा काय असतं, परंतु लोकांमधली जी चर्चा आहे, जसं संगीता वानखेडेने सांगितलं किंवा अजून कोणी सांगितलं, त्यातच बघा हे देखील आता हे योगेश केदार देखील आता बोलायला लागलेले आहेत की अनेकांचं असं मत झालेलं आहे की हे आंदोलन मॅनेज झालेलं आहे आणि किती कोटीमध्ये मॅनेज झालं, काय झालं, कसं झालं, याच्या प्रत्येक जण चर्चा करायला लागलाय. जो तो आपल्या सोयीस्करपणे सोयीनुसार ह्या अशा गोष्टींवरती चर्चा करतोय आणि या आंदोलनाला एकंदरीत बदनाम करतायत का हे खरंच आहे, सत्यच आहे. त्यातच बघा आता हे वेगवेगळे काय यातले गोष्टी देखील निघायला लागलेल्या आहेत. म्हणजे आंदोलन कसं भरकटत चाललंय किंवा आंदोलनाला कशा पद्धतीने बदनाम केलं जातंय, म्हणजे हे अशा या गोष्टीतून हे साधे साधे उदाहरणं येत आहेत. परंतु एवढंच आहे की सर्वसामान्यांच्या स्तरातून हे आंदोलन किती कोटीला विकलं गेलं अशी मात्र चर्चा जोरदार आहे. ही चर्चा दबक्या आवाजात आहे, उघड उघडपणे कोणी बोलत नाही, परंतु उघड बोलणारे देखील अनेक आपण पाहिलेत व्हिडिओ अनेक जणांचे की हे आंदोलनात हे झालं ते झालं असं म्हणणाऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर चला बघू पुढं काय होतंय ते देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.